नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी प्रश्न विचारत आहे इंस्टाग्राम, फेसबुक किंवा आपल्या व्हॉट्सअपला. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याचे म्हणणं आहे की यूट्यूबवाले जे दाखवतात ती सद्य परिस्थिती नसते. पण शेतकरी मंडळी, मी एक साधारण शेतकरी तुमच्यासारखाच आहे, पण दादालाड पद्धतीने मी दोन हजार तेवीसमध्ये दोन एकर क्षेत्रावर लागवड केली होती. तशी तर साडेतीन एकरवर केली होती, पण दोन एकरच्या माझ्याकडून गळफांद्या कट करणं झाल्या होत्या आणि दीड एकर क्षेत्रावर माझ्या गळफांद्या कट झाल्या नव्हत्या. त्यानंतर चोवीसला पण मी नियोजन केलं, पंचवीसला मी पूर्णपणे गळफांदी कट करत आहे. शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चालू करण्याचं कारण शेतकऱ्याची फसवणूक नाही, फक्त माझा उद्देश होच की जी सद्य परिस्थिती आणि खरी परिस्थिती शेतकऱ्याची आहे आणि उत्पन्न शेतकऱ्याचं कसं वाढेल त्याकडे शेतकऱ्याचे लक्ष केंद्रित व्हावे म्हणून मी माझ्या शेतात जो प्रयोग करतोय तो मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आणखी देखील आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात एक संभ्रम आहे की दादालाड पद्धतीमध्ये खरंच उत्पादनामध्ये वाढ होते का आणि खरंच यूट्यूबवर जे दाखवतात ती सद्य परिस्थिती खरी आहे का. तर शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला आपल्या दादालाड पद्धतीमधील गळफांदी कट केलेल्या प्लॉटमध्ये लाईव्ह दाखवणार आहे इथे की आता गळफांदी कट करण्याचे काम सुरू आहे. गळफांदी कट करण्याचे काम सुरू होऊन कमीत कमी दहा बारा पंधरा दिवस झाले असेल, पण मधातच खुरपणीचे काम असल्यामुळे गळफांदी कट करणं त्या पिरियडमध्ये झपाट्याने झाले नाही. त्यामुळे आता परत एकदा गळफांदी कट करण्याचे काम सुरू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, गळफांदी कट केल्याने कसे फायदे होणार हे आता आपण समजून घेऊया. चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बोंडसड जी होत असते ती देखील यामध्ये कमी होते, फुलधारणा फळधारणा जास्त होते, बोंडाचे वजन आपल्याला खूप जास्त प्रमाणात बघायला मिळते, झाडामध्ये हवा खेळती राहते. त्यामुळे आपण या पद्धतीकडे लक्ष शेतकऱ्याचे केंद्रित व्हावे म्हणून मी व्हिडिओ बनवत असतो. चा चांगला अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी सांगतोय. कोणाला पटेल नाही पटेल त्यासाठी तुम्ही चार सहा तास तुम्ही शेंडे खोडा, गळफांदी कट करा आणि त्याचा अनुभव घ्या. तुम्हाला बाकीच्या शेतामध्ये किती कापूस होतो, किती प्रमाणात बोंड लागतात त्याचा तुम्ही चांगला अभ्यास करा की तुम्हाला त्या चार सहा तासात किती फायदा झाला, किती फरक बघायला मिळाला, आणि तरच तुम्ही पुढील वर्षी नियोजन करा. तुम्ही तसंच दोन तीन एकर एक एकर तुम्ही नियोजन करू नका. जर तुम्हाला यंदा फायदा बघायला मिळाला तरच तुम्ही पुढील वर्षी नियोजन करा ना. नक्कीच ही पद्धत जी आहे ही भविष्यात कापूस लागवडीमधील सगळ्यात जास्त उत्पन्न देणारी पद्धत ठरणार आहे. शेतकरी आता जरी हिच्याकडे पाठ दाखवत असेल तरी देखील भविष्यात शेतकरी याच पद्धतीचा अवलंब करणार आहे आणि शेतकऱ्याला गरज या पद्धतीची लागणारच आहे, तरच शेतकऱ्याला शेतीमधून कापूस उत्पादन करण्यास परवडणार आहे. तर शेतकरी मंडळी, कोणालाही काही संभ्रम प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करू शकता.
पण शेतकरी मित्रांनो, मी खात्रीशीर सांगतो, यामध्ये आपल्याला उत्पादनात नक्कीच वाढ झालेली बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही प्रश्न असेल तर आपण नक्कीच कमेंट करा, मी उत्तर देण्याचा नक्कीच शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला आणखी जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.